हॅलो. सर्वात आधी तर सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जी माझी MPSC क्लर्कची पोस्ट निघाली, तर त्याचं श्रेय सर्वात आधी तर माझी आई आणि माझ्या बहिणीलाच जाते. कारण जेवढं मला माहीत आहे, ते जर नसते तर आता ज्या स्टेजवर मी उभी आहे, तर मे बी हातात आता एखादं बाळ असतं किंवा मी घरसंसारामध्ये गुंतून असते असं मला वाटते. आणि त्याच्यानंतर जे श्रीकांत सर आहे, इथे येण्याचं ते एक वेगळीच प्रोसिजर होती माझी, कारण माझ्या माइंडमध्ये असं काही होतच नाही की मी MPSC करणार किंवा त्याच्यातली एखादी पोस्ट वगैरे माझ्या हातामध्ये वगैरे येईल म्हणून. कारण याआधी मी प्रायव्हेट जॉब वगैरे करत होती, त्याच्यामध्येच मी हॅपी होती. असं नाही की घरून प्रेशर वगैरे होता की प्रायव्हेट जॉब वगैरे करायचं म्हणून, पण काहीतरी करायचं म्हणून मी प्रायव्हेट जॉब करत होती. आणि माझ्यामध्ये म्हणजे एक अशी सवय होती की काहीतरी लिहित राहायचं, तर टाइम इन्व्हेस्ट करायचं म्हणून जॉब जरी असली तरी मी नगर परिषदच्या लॅबमध्ये जाऊन बसत होती. तिथे मला एक फ्रेंड मिळाली हर्षदा नावाची, आणि तिची एक फ्रेंड इथे होती पार्थ इन्स्टिट्यूटमध्ये, तर तिच्या थ्रू आम्ही इथे आलो. तर तिने सांगितलं की इथे क्लास वगैरे आहे बघा बा म्हणून. तर मी तिच्यासोबत अशीच मजाक मजाक करत करत आली होती. मला माहीत नव्हतं की माझं मला इथेच कंटिन्यू चालू राहील म्हणून क्लास वगैरे. तर तिच्यासोबत आली, सरांसोबत पैशांसाठी <laughs> सेटलमेंट केली, सर पैसे वगैरे कमी करा म्हणून, क्लासची जास्त होत आहे म्हणून. तर त्याच्यानंतर सरांनी पैसे कमी केले क्लासचे आणि हर्षदा जी माझ्यासोबत कंटिन्यू होती, तर ती 1-2 महिनेच केली आणि सोडून गेली. आणि त्याच्यानंतर मी इथे कंटिन्यू राहिली आणि इथे पण फ्रेंड जोडत गेले. असं वाटलंच नाही की मी नवीन आहो किंवा एकटं वाटत आहे वगैरे म्हणून. खूप चांगला सहवास राहिला या पार्थ इन्स्टिट्यूट सोबत. सरांसोबतही खूप फ्रेंडली कनेक्शन वगैरे होतं माझं. माझं म्हणजेच पूर्ण सगळ्या स्टुडंट सोबतच फ्रेंडली कनेक्शन आहे सरांचं. कोणतेही प्रॉब्लेम्स असो, आपण सरांजवळ जर नेलं तर त्यांनी व्यवस्थित सांगते आपल्याला, सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे मोटिवेटेड करते. आणि मेन म्हणजे सर्वात <laughs> चांगली गोष्ट काय आहे, तुमच्यामध्ये क्वालिटी असो नसो त्याची जाणीव सर एकदम व्यवस्थित करून देते की नाही, एखाद्या व्यक्तीला जरी वाटत असणार की मी काही करू शकत नाही, सरांजवळ नेलं तर त्या मुलाला असं वाटणारच नाही आपल्यामध्ये काहीतरी आहे आणि समोरचं आपण काहीतरी करू शकतो. जेव्हा मी नवीन नवीन होती तर वाटलं नव्हतं की मी एवढ्या फोकसमध्ये येईल. सरांमुळेच खूप फोकसमध्ये आली क्लासमध्ये, खरं सांगायचं म्हटलं तर. करंटच्या बॅचमध्ये बसली होती, नवीन नवीनच होती. तर तेव्हा सरांनी म्हटलं होतं, उभं केलं होतं, तू सांग म्हणे तुझा स्टडी वगैरे केव्हापासून चालू होता म्हणे. तर मी सांगितलं आता, कारण मला स्टेज डेअरिंग वगैरे तर काहीच नाही, मी इथूनच आली. सर्व क्रेडिट बोलायचं वगैरे सगळं जर म्हटलं तर ते इथूनच आली, या क्लासमधूनच माझं डेव्हलपमेंट वगैरे बोलायचं वगैरे सगळं झालंय.
तर तेव्हा सरांनी क्लासमध्ये मला असं म्हटलं की यावेळेस म्हणे शीतल सिडाम जे आहे म्हणे ती पोस्ट काढूनच जाईल म्हणे. तर म्हणजे पहिली भविष्यवाणी सरांनीच केली माझ्याबद्दल असं. मी खूपच शॉक झाली. मी म्हटलं आता गेलं, मेलं माणूस म्हटलं, कारण की मला माहित नव्हतं, मला माहित होतं की माझी स्टडी कशी आहे, काय आहे म्हणून. मी चुपचाप उभी होती आणि मग सरांनी बोलता बोलता असंही म्हटलं होतं की जर यावेळेस काढलं नाही तर मग मी शिकवणं बंद करेन म्हटलं. माझं तर अजूनच घाबरून गेलं. मी म्हटलं कसं होईल म्हटलं आता. तर मग हे जे कट ऑफ लागला तर खूप जणांना असं वाटलं की म्हणजे पहिला जो कट ऑफ होता प्रिलिम्सचा खूप कमी लागला होता. तर त्याच्यामध्ये माझी प्रिलिम्स निघाली होती. घरी मी सांगितलं होतं प्रिलिम्स निघाली म्हटलं, पण तरी मी घाबरूनच होती, कारण की मेन्स म्हटलं तर माझी मेन्स पहिलीच होती. मी घरी सांगितलं की आई, माझी प्रिलिम्स निघाली पण मेन्सचं मी सांगू नाही शकत, कारण की मला अजून मेन्सचा अभ्यास कसं करायचा, काय करायचं काहीच नाही माहीत, मी प्रयत्न करते, मी असं म्हटलं होतं. मग मी त्याच्यानंतर सरांशी बोलली होती, कसं करायचं वगैरे. सरांनी मला गाईड केलं, सांगितलं. सरांनी जेवढं मला सांगितलं एवढे एवढे सब्जेक्ट वगैरे करावं लागते, इन्व्हायरमेंट हे वगैरे, माझ्या तेव्हाही अजून डोक्यामध्ये असं घुसलं की मी म्हटलं आता कसं करावं काहीच समजलं नव्हतं. मग त्याच्यानंतर मेन्स होती, मेन्स पण निघाली. मेन्स निघाल्यावर मग माझी अजून घाबरली. मी म्हटलं आता टायपिंग कशी करू. टायपिंगमध्ये पण खूप म्हणजे टायपिंग माझी झाली होती तर टाईपरायटरवरची झाली होती, ते पण खूप आधी झाली होती, प्रॅक्टिस नव्हती, काही नव्हती. मग घरीच असं म्हटलं की जे प्रिलिम मेन्स होतं त्याच्यामध्ये तर निघाली, आता टायपिंग तुझ्याच हातात आहे, तुला जसं करायचं तसं कर म्हणे. तर मग मी घरी शेवटपर्यंत असं सांगितलं नाही की माझी ही पोस्ट कन्फर्म आहे आणि येऊन जाईल म्हणून. पण सर नेहमीच मोटिवेशन देत होते की नाही, होतेच होतेच बा म्हणून. म्हणजे एक सरांसोबत आपण संवाद साधला की आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येते, हे नक्कीच आहे. कोणत्याही याचं जर सोल्युशन असेल तर श्रीकांत सर आहेच, किती काही म्हटलं तरी. तर मग त्याच्यानंतर फायनली ही पोस्ट हातात आली आणि सरांनी आईलाही सांगितलं होतं की नाही, तुमची मुलगी यावेळेस लागणारच म्हणून. आणि मग आनंद होतोच की पोस्ट वगैरे हातामध्ये आहे म्हणून, कारण एक स्टॅबिलिटी मिळते कितीही काही म्हटलं तरी. मेन म्हणजे सांगायचं म्हटलं तर कसं होते, मुलांना मुलींना दोघांनाही पोस्ट मिळणं गरजेची आहे. आणि मुलींचंही म्हणजे खूप जणांचं असं एक मेंटॅलिटी राहते की मुलींपेक्षा मुलांना पोस्ट मिळणं गरजेचे आहे, कारण की मुली घरी बसूनही खाऊ शकते, मुलांना घरात आणून टाकावंच लागणार. आणि मग तुमचं काय, मुली म्हणजे बसून खाऊ शकते ही मेंटॅलिटी आहे. पण मुलींचं कसं राहते, कोणत्याही मुलीचं जर म्हटलं तर त्यांना एक्स्ट्राचं काहीच नाही पाहिजे, पण घरी जशी वागणूक राहते, आपल्यासोबत जसं बिहेवियर राहते, तर त्यांना कसं आपलं बिहेवियर आपण जेव्हा दुसरीकडे वावरतो तर त्यांनाही त्यांना तसंच पाहिजे. तर मला असं वाटतं की जॉब वगैरे जर मिळालं तर आपलं ते जे कंटिन्यू चालू राहते की आपल्याला जशी लाईफ पाहिजे एक्स्ट्राचं नाही, पण आपलं जसं चालू आहे, घरून जसं आपलं वागणूक मिळते ते कंटिन्यू चालू राहू शकते. आपण स्वतःला मेंटेन करून ठेवासाठी तरी एक जॉब गरजेची आहे. स्टॅबिलिटी म्हणून जॉब गरजेचीच आहे, कारण की किती म्हटलं तरी एखादी जॉब मिळणं म्हणजे आयुष्यामध्ये सॅटिस्फॅक्शन नाही आहे. खूप साऱ्या गोष्टी राहते, एखादी गोष्ट मिळाली तर त्याच्यासमोर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी अशा राहते की जे अचीव्ह करण्याची इच्छा होते. असं नाही की आता जॉब मिळाली, क्लर्क मिळालं तर त्याच्यावरच सगळ्यांचं सॅटिस्फॅक्शन राहील. त्याच्यानंतर अजून वाटते की त्याच्यानंतर STI व्हावं, मग ते मिळाले तर असं वाटते की राज्यसेवाची एखादी पोस्ट नाही मिळाली तर ते पण आपण करू शकतो. असं आपलं ते चेंजेस होत राहते. पण जॉब एक स्टॅबिलिटी मिळण्यासाठी खूप गरजेची आहे मला असं वाटते. आणि स्टडी करताना खरं सांगायचं म्हटलं तर खूप जणांचं असं होते, जेव्हा जेव्हा आपण नवीन इंटर होतो तर तेव्हा आपल्याला असं वाटते एखाद्या ज्या जुने जुने जे व्यक्ती आहे त्यांच्या सहवासामध्ये जेव्हा येतो तर आपल्याला असं वाटते की समोरचा व्यक्ती किती हुशार आहे ना, आपण त्यांच्या कम्पेअरमध्ये काहीच नाही आहे. तर आपण कम्पेअर करायला लागतो आणि त्यांचा स्टडी आधीच होऊन राहते आपल्यापेक्षा. तर आपण कसं म्हणतो, आपण कुठेच नाही आहे, आपल्याला खूप करावं लागते. मग आपण याच्या प्रयत्नामध्ये राहतो की 18-18 तास आपण स्टडी करायचा आणि मग त्याच्यानंतर असं वाटते आपण जे आपल्यापेक्षा आधी व्यक्ती स्टडी करण्यासाठी राहते त्याच्या रेसनुसार आपण धावण्याचा प्रयत्न करतो. तर हे आपलं खूपच चुकते, कारण की आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये जर जायचं असणार तर एका प्रोसेसमधून जावं लागतं, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागणार. कारण की किती काही म्हटलं तरी जर पोहाचं म्हटलं घेतलं नाही एका जणाला पाण्यामध्ये टाकलं आणि पोह म्हटलं तर होणार नाहीये ना. तर आपल्याला स्टेप बाय स्टेप जावं लागणार. आणि इथली खरं सांगायचं म्हटलं तर एक बेनिफिशियल गोष्ट काय आहे पार्थ कॉम्पिटेटिव्ह मधली, कारण की आपल्याला एक माहीतच नाही राहत की आपल्याला सुरुवात कुठून करायची. तर ते सुरुवात आपल्याला इथून माहीत पडते. मला नाही वाटत की कुठे स्टेट बोर्ड पासून आपल्याला सुरुवात करायला सांगत असणार म्हणून, आणि इथे आपल्याला स्टेट बोर्ड पासून सुरुवात करायला लावते. आपल्याला समजते, जेव्हा आपल्याला सांगते ना स्टेट बोर्डची पुस्तकं करा, तेव्हा आपल्याला असं वाटते की काय सांगत आहे सर, काय नाही सांगत आहे. पण जेव्हा आपण एखादी पोस्ट काढतो किंवा आपण स्टडीच्या फ्लोमध्ये राहतो ना, तर तेव्हा आपल्याला असं वाटते की नाही, जेव्हा सरांनी आपल्याला सांगितलं होतं की नाही स्टेट बोर्ड करावं लागते, तर त्याचं बेनिफिट आपल्याला नंतर मिळते. कोणत्याही गोष्टीचं आपल्याला इन्स्टंट बेनिफिट म्हटलं तर ते कधीच मिळणार नाही. आणि तर हेच गोष्ट आहे की सरांमुळे मी आता इथपर्यंत आली आहे. आणि मेन म्हणजे आपण परफेक्ट व्हायच्या चक्करमध्ये कधी लागायलाच नाही पाहिजे, कारण की कन्सिस्टन्सी जे आहे ना तेच खूप मोठा रोल प्ले करते आपल्या आयुष्यामध्ये. कारण की एखादा व्यक्ती परफेक्ट असणार आणि तो परफेक्ट आहे म्हणून तो एखाद्या दिवशी स्टडी करत असणार, दुसऱ्या दिवशी स्टडी नाही करत असणार. आणि त्याच्यानंतर एखादा व्यक्ती असणार तो पुअर असणार स्टडीमध्ये, पण तो कंटिन्यू असणार ना, तर तो कंटिन्यू असणारा व्यक्ती कधी पण नाही का परफेक्ट असणाऱ्या व्यक्तीला कधी बीट करू शकते. पण त्याच्यासाठी स्वतःवर खूप कॉन्फिडन्स.